तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. अकोले तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्यामध्ये असलेलं साई मंदिर हजारो पंत्यांनी उजळून गेलं. इथं भक्त परिवाराच्या वतीनं दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर या निमित्तानं हजारो दिव्यांची रोषणाई, फुलांची मनमोहक सजावट देवालयाच्या सर्व परिसरात केली गेली. हजारो भाविकांनी या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेतलंय. राजूर पोलीस ठाण्याच्या सहकार्यानं आणि राजूर ग्रामस्थांच्या वतीनं हजारो दिव्यांनी संपूर्ण परिसर उजळून गेला. यावेळी दिव्यांनी ओम आकाराची काढलेली रांगोळी ही सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. अडीच हजार पंत्या प्रज्वलित झाल्यानंतरचं हे दृश्य पाहण्यासाठी राजूरकर आणि भाविकांनी मोठी गर्दी केली. तर अनेकांनी ही संधी आपल्या मोबाईलमध्ये टिपली आहे. राजूर पोलीस ठाणा आणि भाविकांनी वर्गणीतून या मंदिराचा जीर्णोद्धार केला. दीपोत्सव यशस्वी करण्यासाठी साई प्रतिष्ठान, राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, लक्ष्मण जाधव, मंदिराचे पुजारी चांडोले तसेच सर्व पोलीस कर्मचारी आणि राजूर ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, ॲडव्होकेट दत्ता निगळे यांसह राजूर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.